हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आत्तापर्यंत खट्याळ प्रेमाची गोड गोष्ट या कथामालिकेचे 8 भाग चॅनलवर अपलोड झालेले आहेत. मी आशा करते तुम्ही ते नक्कीच ऐकले असतील आणि ते ऐकून तुमच्या मनात एक उत्सुकता निर्माण झालेली असेल. त्यामुळे कथामालिकेचा पुढचा भाग कसा असेल हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया कथामालिकेच्या 9व्या भागाला. वीरा गुंडांच्या तावडीत सापडली होती आणि गावात जमिनीचा अवैध व्यवहार होत होता. त्याचा विरोध करण्यासाठी ती एका कॉन्ट्रॅक्टरला भेटली होती, पण त्याने त्याचं नाव न त्याच्यामागे त्याला कुणी करण्यास सांगितलं ह्या बाबतीतचा त्यांना उलगडा केलेला नव्हता. त्यामुळे ती त्याचा शोध घेत होती. वीराला कोणीतरी वाचवण्यासाठी आलं होतं. कोण असेल ती व्यक्ती जी वीराला वाचवण्यासाठी आली होती? वीरा या प्रकरणाचा शोध लावू शकेल का? चला तर मग बघूया या भागात. वीराला जेव्हा ती व्यक्ती वाचवीत होती, वीरा ती बघून एकदम आश्चर्यचकित झाली होती. वीरा, देव तू इथे? देव, वीरा प्रश्न विचारण्याची ही वेळ नाही. गप्प बस आणि गाडीत बसून निघू आपण इथून लवकर. वीरा, नको, मी नाही येणार तुझ्यासोबत. देव, ती गुंड उठायच्या आत इथून चल लवकर. वीरा, देव तू जा इथून, माझं मी बघून घेईल काय करायचं ते. देव, तू असं नाही ऐकणार ना? देव वीराच्या हाताला घट्ट पकडत होता. तिला गप्प करण्यासाठी त्याने तिच्या तोंडावर हात ठेवलेला होता. वीरा त्याच्याकडे डोळे मोठे करून बघत होती. वीरा जेवढी हट्टी तितकाच देवही हट्टी होता. तिला त्याच्या गाडीकडे तो खेचत नेत होता. तिला गाडीत बसवून त्याने गाडीचे डोअर लॉक केलेले होते. वीरा, मला तुझे उपकार नको आहे देव. तू ऐकत का नाहीस माझं? देव, वीरा तुला कळतं का मी जर आज आलो नसतो तर इथे काय झालं असतं? वीरा, मी बघून घेतलं असतं. तू का माझ्या भानगडीत पडत आहेस? देव, वीरा तू माझ्या गावातली आहेस आणि तेही संबंधातली. मी तुला असं सोडून जाणं बरोबर नाही. माणूस म्हणून माझं हे कर्तव्य होतं तुला वाचविण्याचं. वीरा, बस बस, आता तुझा मोठेपणा नको मिरवू. देव, तुझं माझं जमत नसेल तरी माणुसकी माझ्यात अजूनही आहे. वीरा, देव तुझ्याकडून चांगुलपणाची अपेक्षा करून मला स्वतःला मूर्खात नाही काढायचं आहे. देव, रात्रीच्या वेळी माझ्या गावात जर कुणी मुलीची छेड काढत असेल तर मी त्याला फक्त बघतच राहू का? कुणाची हिंमत कशी झाली माझ्या गावातल्या मुलीची छेड काढण्याची? वीरा, तूच तर गावातल्या जमिनी अवैधरित्या एका कॉन्ट्रॅक्टरला विकत आहेस ना? देव, काय बोलत आहेस तू? वीरा, कारण गावात तुझ्याशिवाय दुसरं कुणीही नाही असे काम करणारं. देव, तू जरा सांभाळून बोल. तुला वाटेल तसं माझ्याबद्दल बोलू नकोस. मी का करेल असं? वीरा, तुला इथे मॉल बांधायचा आहे ना, म्हणून मी म्हणत आहे. देव, हे सगळं कोण करत आहे मला याची चांगलीच माहिती आहे. वीरा, म्हणजे तू कोणाबद्दल बोलत आहेस? देव, संग्राम पाटील. वीरा, आणि मी तुला एक गोष्ट स्पष्टच सांगतो. मला मान्य आहे मला गावात मॉल बांधायचा आहे, पण मी हे माझ्या गावकऱ्यांच्या मनाविरुद्ध जाऊन कधीच करणार नाही, हे लक्षात ठेव. वीरा, हा संग्राम पाटील कोण आहे? देव, घर आलं तुझं, बाकीचं मी नंतर बोलतो. वीरा, नाही, मला त्याच्याबद्दल माहिती हवी आहे आत्ताच्या आत्ता. देव, वीरा, मी तुला म्हणलं ना नंतर सांगतो म्हणून. वीरा, नको सांगू, मी काढेल माझी सगळी माहिती. तू मदत केली मी नाही म्हणलं तरी त्याबद्दल thanks. देव तिथून गाडी घेऊन निघून गेला होता. वीरा त्यांच्या घरात गेली होती. राधाई, थांब वीरा, कुठे गायब होतीस तू? वीरा, आई, मला जरा एक काम होतं आणि ते काम करण्यासाठीच मी गावात गेले होते. राधाई, सुजयला भेट एकदा, तो तुझी आठवण काढत होता. वीरा, हो आई, आलेच मी फ्रेश होऊन. वीरा सुजयला भेटण्यासाठी त्याच्या रूममध्ये गेली होती. सुजय, वीरा, तू मला घरी आल्यावर कुठे दिसली नाहीस, कुठे होतीस तू? वीरा, दादा, मी कॉन्ट्रॅक्टरच्या सांगण्यावरून काही माहिती काढण्यासाठी गेली होती. सुजय, तू बरी आहेस ना? तुझा चेहरा थकल्यासारखा वाटत आहे. वीरा, हो दादा, गणू ज्या माणसाबद्दल बोलत होता तो संग्राम पाटील आहे. सुजय, काय संग्राम पाटील? वीरा, हो दादा, पण हा नक्की कोण आहे? मला ना याच्याबद्दल माहिती हवी आहे. सुजय, तो अभय काकांच्या विरोधी पक्षातील आहे. अभय काकांचा कट्टर विरोधक. वीरा, म्हणूनच देवने मला ह्याचं नाव सांगितलं. सुजय, देव तुला कुठे भेटला? वीरा, दादा मी आलेच. सुजय, पण वीरा, देव त्याच्या घरी आला होता आणि त्याला बघून अभय त्याच्यासोबत बोलत होते. अभय, देव थांबा, कुठे गेला होता तुम्ही? देव, पप्पा इथेच होतो, आपल्या गोदाममधला माल खाली करून घेत होतो. अभय, मी असं ऐकलं गावातल्या 4 ते 5 जणांच्या जमिनी एका कॉन्ट्रॅक्टरनी विकत घेतल्या आहेत म्हणून. देव, हो, मला वीराही असंच म्हणत होती. पण पप्पा, मला वाटत आहे हे सगळं काम फक्त तो संग्राम पाटीलच करू शकतो. अभय, माझी गावात बदनामी करण्यासाठी तो हे सगळं करत आहे. माझ्याविरुद्ध त्याने रचलेला हा एक कट आहे. देव, त्याला धडा शिकवण्याची गरज आहे. अभय, त्याचा हा काळा कारभार बाहेर काढण्यासाठी आपल्याला कोणीतरी हवं जे त्याला फसवू शकेल. देव, मी करू शकतो ना पप्पा? अभय, तू नाही, मला वाटतं वीरा हे काम नक्कीच चांगलं करू शकेल. देव, तुम्हाला माझ्यापेक्षा बाहेरच्यावर जास्त विश्वास आहे. अभय, असं नाही, तो तुला ओळखतो माझा मुलगा आहेस म्हणून. वीराला नाही ओळखत तो. आणि तिच्यात ते टॅलेंट आहे समोरच्याला आपल्या बोलण्यात गुंतवून ठेवण्याचं. देव, हो, आणि स्वतःला जास्त हुशार समजण्याचं. अभय, तू एक काम कर, तिला सांग मी तिला आपल्या घरी बोलवलं आहे म्हणून. देव, हो सांगतो, पण मला त्यांच्या घरी जाण्यास सांगू नका. अभय, नाही, फोन कर तिला आणि सांग आजच मला भेटण्यासाठी ये म्हणून. देव, हो पप्पा, आत्ता लगेच सांगतो. त्या संग्रामची वाट लावण्यासाठी मला हे करावंच लागेल, त्या वीराला भाव द्यावाच लागेल. देव लगेच वीराला फोन लावत होता. देव, हॅलो वीरा. वीरा, देव, तुझं आत्ता काय काम आहे माझ्याकडे? देव, माझं नाही, पप्पांचं काम आहे. त्यांनी तुला आमच्या घरी बोलवलं आहे लगेच. वीरा, पण काय काम आहे ते तर सांग, म्हणजे एवढं अर्जंट बोलवलं आहे म्हणूनच विचारते. देव, ते पप्पा सांगतील तुला. तू येत आहेस ना इथे? वीरा जाईल का इनामदारांच्या घरी? काय असेल?
वीराचा निर्णय. अभयला वीरा संग्रामला रंगेहात पकडण्यासाठी करेल का मदत? चला तर मग बघूया पुढील भागात. तर हा भाग शेवटपर्यंत नक्की ऐका आणि तुम्हाला कसा वाटला हे मला आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा आणि लाईक करायला विसरू नका. आणि स्टोरीच्या पुढील अपडेटसाठी Kavyamelody.prattikshaa या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.